नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर पेन्शन आणि ग्रॅच्युइटीबद्दल सर्वात महत्त्वाची बातमी, सरकारने स्पष्ट केले नियम, Pensioners pension update याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता सरकारने नियम स्पष्ट केलेले आहेत ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, पेन्शन आणि ग्रॅच्युइटीबद्दल सर्वात महत्त्वाची बातमी, सरकारने नियम केले स्पष्ट, Pensioners pension update. बघा काय सांगतोय, केंद्र सरकारने अलीकडेच केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांना सक्तीच्या निवृत्तीनंतर मिळणाऱ्या पेन्शन आणि ग्रॅच्युइटी लाभांबाबत महत्त्वाचे स्पष्टीकरण जारी केले आहे. ही मार्गदर्शक तत्त्वे केंद्रीय नागरी सेवा या केंद्रीय नागरी सेवा तसेच या ठिकाणी पेन्शन नियम दोन हजार एकवीसच्या नियम चव्वेचाळीस अंतर्गत जारी केलेल्या कार्यालयीन निवेदनात नमूद केली आहेत. सरकारच्या मते कर्मचाऱ्यांना उपलब्ध असलेले सर्व फायदे त्याच्या एकूण सेवा कालावधीवर आणि सक्षम अधिकाऱ्यांच्या मान्यतेवर अवलंबून असतील. बघा, पेन्शन नियम काय आहेत. सरकारने असेही म्हटले आहे की दहा वर्ष किंवा त्याहून अधिक पात्र सेवा पूर्ण केल्यानंतर सक्तीने निवृत्त होणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांना सक्तीची निवृत्ती पेन्शन मिळेल. हे पेन्शन निवृत्ती वेतनाचा एक भाग असेल आणि त्याची टक्केवारी सक्षम अधिकारी निश्चित करेल. म्हणून म्हणून या ठिकाणी अंतिम पेन्शन रक्कम त्यांच्या सेवेच्या लांबी आणि मंजूर मंजू मजूर रकमेवर आधारित निश्चित केली जाईल. दहा वर्ष सेवा पूर्ण करण्यापूर्वी सक्तीने निवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांना पेन्शनऐवजी सेवा ग्रॅच्युइटी मिळेल. ही ग्रॅच्युइटी देखील निवृत्ती वेतन सेवा ग्रॅच्युइटीच्या टक्केवारीची असेल आणि सक्षम अधिकाऱ्यांच्या मान्यतेवरच ती या ठिकाणी दिली जाईल. सरकारने या ठिकाणी स्पष्ट केले आहे की या दोनही प्रकरणांमध्ये अंतिम अधिकार संबंधित अधिकाऱ्यांकडेच राहतील. बघा, सर्व मंत्रालये आणि विभागांना सूचना. सरकारने सर्व मंत्रालये आणि विभागांना गोंधळे गोंधळ टाळण्यासाठी या तरतुदी प्रत्येक कर्मचाऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचे निर्देश दिले आहेत. कर्मचाऱ्यांनी हे समजून घेणे महत्त्वाचे आहे की दहा वर्ष सेवा पूर्ण करण्यापूर्वी आणि नंतर मिळणाऱ्या फायद्यांमध्ये लक्षणीय फरक आहे व दहा वर्षे सेवा पूर्ण केलेल्या कर्मचाऱ्यांना त्यांचे निवृत्ती लाभ समजून घेण्यासाठी पेन्शन अधिकाऱ्यांचा आगाऊ सल्ला घेण्याचा सल्ला देण्यात आला आहे. सरकारचे म्हणणे आहे की या अपडेटमुळे कर्मचाऱ्यांना त्याचे आर्थिक नियोजन आणि निवृत्ती सुरक्षा चांगल्या प्रकारे समजण्यास या ठिकाणी मदत होईल. या स्पष्टतेमुळे सक्तीच्या या ठिकाणी निवृत्तीच्या या बाबतीत पेन्शन आणि ग्रॅच्युइटीबाबत कोणतीही गैरसमज होणार नाही याची या ठिकाणी खात्री होते. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पहिल्याप्रमाणे ही जी महत्त्वपूर्ण अपडेट आहे, म्हणजे पेन्शन आणि ग्रॅच्युइटीबद्दल सर्वात महत्त्वाची बातमी आहे. सरकारने स्पष्ट केलेले नियम कोणते आहेत याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.